चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी. चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी. रेणू माझी गरीब गाय बाकी.
Hello friends, welcome back to my vlog. आजचा दिवस आहे सत्यनारायणची पूजा आणि संध्याकाळी आहे जागरण गोंधळ. तर त्याचीच तयारी सुरू आहे. मी झाडून घेत होती तर म्हटलं पटकन ब्लॉग सुरू करूया. पूर्ण गडबड गडबड आणि सगळं स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि नवरीचे मम्मी पप्पासुद्धा येणार आहेत, त्यांचं स्वागत. इथे पूजा असणार आहे. आई बाबा दादा सर्वजण आले होते आणि त्यांना भेटून खूप जास्त छान वाटलं. आणि त्यांच्याकडे ना मुलीचं लग्न झाल्यानंतर तिच्या सासरी गेल्यावरती सर्वात पहिले त्यांची प्रथा असते की तुळशीचं पूजा करायची आणि सोन्याची तुळस वाहायची. मग त्यांनी छान पूजासुद्धा केली आणि वहिनी सगळ्यांना भेटल्यासुद्धा. हक करा मामीला हक.
उठत नाही लवकर, बाकीचं काही नाही. सारे गेम आता नाही गेम.
गेस करायचं फक्त. ए, इथे पण हारला. आलं नाही. ओ
काय म्हणणार?
हाय.
हा हा
बघू.
बघ, माझं आहे.
हार्ट आहे आकाश मामाचं.
कधी काढला?
थोडा शेअर केला.
कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमः प्रार्थना.
चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, सर्व तीर्थांचा गंगेचा उच्चार करून कोणत्याही शुभ कार्यामध्ये मंगल प्रसंगी कलश पूजन केलं जातं. त्याला वरुण पूजन म्हटलं जातं. कलश पूजन दिल्या.
नाव घ्या, नाव घ्या, सगळे झाले गोळा.
हा, चला,
वसंतराव पाटलाचं नाव लाख रुपये तोळा.
नाव घ्यायचं.
आई वडील भाऊ बहीण जसं गोकुळाचं घर. आई वडील भाऊ बहीण जसं गोकुळाचं घर. रेणू आल्याने त्या सुखात पडले अजून भर.
नाव होतं.
वहिनी.
अंगणात होतो तुळस, तुळशीत लावतो दिवा. अंगणात होतो तुळस, तुळशीत लावतो दिवा. आकाशरावांसारखा नवरा जन्मजन्मी हवा.
हम्म.
या तीर्थ.
नाव घ्यावं लागतं पहिले.
घ्या बरं पटकन. हिमालया पर्वतावर बर्फांची राशी, प्रकाशरावांचं नाव घेते सत्यनारायण ऋषी.
हम्म, आता तुमची.
काय काय म्हटली तू?
चलती गाडी, चलती है गाडी.
आणि तुमचं नाव घेऊन हात में गुलाब का फूल.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
पुन्हा तुम्ही.
चलती है गाडी, उड़ती है धूल, शीला के हाथ में गुलाब का फूल.
आता पप्पा, पप्पा पळाले, पप्पा तर.
पळाली.
काय ते?
त्यांना असं हाताला धरून हलवायचं.
इकडे बघ.
म्हणून मी त्यांना म्हणलं इथं बसा. कवाच्या वर राहते.
कसं आहे?
वर पुढे वर वरती वरती वरती.
ओवीला, ओवीला आता.
नियमाने द्यायचं माफ आहे. रोज दही खायला देते बाळाला.
द्यायचे का?
हा, अमेरिकेत बी, जपान.
आ,
आणि आपण किती जपवतो.
काय चालू आहे का ते?
जपान ते संभाजीनगर आकाशच्या लग्नासाठी आले खास आणि अं, हर्षरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास.
अरे
गिफ्ट मध्ये काय पाहिजे?
हे बघ, आकाश मामाकडे किती पैसे, तुला जे पाहिजे तो देईल तो.
किती झाले आकाश? पार्टी कधी आकाश?
हं?
पार्टी आम्हाला पार्टी पार्टी पण आहे आणि मला म्हटलं आम्ही सगळे काय
ए हे बघ आकाश मामाचे पैसे, तुम्हाला जे पाहिजे ते तो देणार. काय पाहिजे?
पार्टी.
ये!
पार्टी कधी?
काय खायचं?
आज रात्री तर तू बिझी आहे.
ये बर्थडे गिफ्ट पाहिजे.
अरे किती झाले, विसरलो मी.
येस, माझं पण बर्थडे होता, मला गिफ्ट नाही भेटलं.
हे किती होते काय?
मोजले, विसरून गेला की.
थोडं दोन तीन काढून घेऊ. काउंट कर.
त्याला कधी दिले पैसे? कोणते पैसे?
Five hundred.
ती वापस खाली विसरली. अरे सगळे फाय हंड्रेड आहेत आणि काउंट कर वन टू थ्री असं.
नंबर ऑफ ते नोट्स काउंट कर, किती नंबर आहेत आणि मग फाईव्ह नी मल्टिप्लाय करायचं.
जाऊ दे, जे आहे ते आहे.
मी तेच म्हणलं ना, चला पार्टीला कुठे जायचो, चला चला चला
Oh my God.
त्या सोनाला जाऊ आपण.
कधी जायचं?
पूर्ण नाव काय आहे?
मिराया योगेश ढोले.
अरे तुला नाही माहिती?
तुला माहित नाही ना तुझ्या पप्पांचं काय?
योगेश, योगेश मी.
योगेश बोल ना.
योगेश, योगेश, योगेश.
मम्माचं नाव काय?
आरती.
अरे काहीच येत नाही हिला.
अरे आरती मीरू.
मी सांगते मम्माला तू नाव विसरली म्हणून. मम्माला
आणि सरनेम? सरनेम?
सरनेम मम्माचं का?
Surname surname.
तुमचं surname?
Given Last name, last
Surname.
last name.
Dhole, Dhole.
Dhole. हा फिर फिर. वाव बाबी डॉल.
आता झोपेला आली काय?
अरे वा, आज तर मामी सोबत जेवायला बसते तुम्ही तर.
भाजी छान छान.
अरे वा, हे बघ त्या आजीने केली, हे बोरोटे आजीने.
सिमरची साडी घातली.
अजून काय आवडलं?
भजे, काकडी आवडली तिला. ही पाटी हो ना?
म्हणल्यावर कोणी कोणी म्हणतं कशाची पाटी?
अच्छा.
ते शिदोरी, शिदोरी म्हणतात.
फोटो काय काय देतात बघू? बालुशाही. बापरे.
अरे लाडू.
शेव. अजून खाली काहीतरी. वा, लाडू. आणि याच्यामध्ये काय?
पुरे.
पुऱ्या. नाही. आणि हे सर्व आई बाबासोबत आम्ही त्यांच्या घरी पाठवणार आहोत, कारण की अ, तशी प्रथाच असती, I don't know Y. तर आता आई बाबा जाणार होते.
सॉरी कशासाठी?
परफॉर्मन्स.
मी नेक्स्ट टाइम मी नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम.
आता जागरण गोंधळ होणार आहे थोड्याच वेळात. मी आता वहिनीला बोलवून आणते. आवरलं? हे घाल, हे सत्यनारायणचं होतं ना?
झालं ना सत्यनारायण.
आवरलं वहिनी? तू तुमच्या दोघांमुळे थांबले.
नाही,
चाललो कुठे आपण?
मंदिरात.
चलो.
काय म्हणताय याला? ड्युटी
आहे एक ड्युटी वगैरे.
ड्युटी म्हणतात त्याला.
तुळशीत लावते दिवा, अंगणात होतो सोहळा, तुळशीत लावते दिवा, आकाशरावांसारखा नवरा जन्मोजन्मी हवा.
तू घे, सोनं भारी घेतो पण
आईला आधी चिंता होती की याचं लग्न कसं व्हायचं. आईला आधी चिंता होती की याचं लग्न कसं व्हायचं. आता आईला सांगतो, तू चिंता करू नको. आता आई आई तूच म्हणशील, आई आई नाही, रेणू रेणू करायचं.
हा हा बरं येतं त्याला.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, आकाशरावांचं नाव घेते शिरसोदे पाटलांची सून.
छान.
आरती नाही, आरती
आहे आहे.
आहे का आरती ताई?
मला एकच येतं, तुला माहिती आहे.
नाही नाही, आरती ताईला
दहा बारा वर्षापासून एकच नाव घेते.
मनावर नका घेऊ नाव.
केले
मनावर घेऊ नका.
असं कसं नाव आहे हे मग?
हे पहा. चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी, चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी, रेणू माझी गरीब गाय, बाकी सर्व म्हशी.
म्हटलं आम्ही लहानचे मोठं केलं आणि तू एका एका दिवसात आम्हाला म्हशी केलं.
बापरे, इतकं हेवी.
असं असं का?
ये चिल्लर पार्टी.
दिसू लागली का फोटो? खाली कर, खाली.
अरे बा, साष्टांग दंडवत. ए भाई, असं नीट दर्शन घे जा. साष्टांग नको घेऊ. करा करा जेवण. हाय, आवडलं का? आवडलं? आवडलं का तुला? स्पायसी आहे? अरे देवा, आवडलं का तुम्हाला?
चांगलं वाढ रे, चांगलं वाढ.
नाही म्हणलं तर डबल टाक. काय खायचं आरू?
एक घास, एक घास.
काय?
शिरा सगळंच खा शिरा. एवढं.
अरे तो तुम्हाला देतोय. आता माझी टर्न. थोडं टाक, नाही जास्तच टाक.
बदाम जास्ती टाक, डोकं चालतं.
<laughs>
नवरदेव नवरी तिथं हळद कुंकू अगरबत्ती लावा कळसाला.
बरं, को- कोणतील बोलायचं? सवसनील बोलायचं माहित असेल ना तुम्हाला?
एवढं नाही.
नाही, कॉलेजला नव्हते जातोय.
व्यवस्थित विचारून घ्यायचं.
बरं, कोणतील बोलू? तिघी पैकी कोणतील बोलू? तिघी पैकी कोणतील?
तिघींना बोल मग.
कोणती कोणती इकडे इंटरनेट.
आलाय का?
नमस्कार नमस्कार बहिणी, नमस्कार. म्हणला ना आलाय का?
बाई, हे लहान पोरगं होतं का?
आणि या हसायली फार.
भाऊ जाऊ दे आता लय राग नसतं ना, होईल भाऊ, एक तर माझ्या मम्मीला कोणता भगवंत पावत नव्हता. आम्ही सात बहिणी.
तर जागरण गोंधळ रात्रीच्या दोन वाजेपर्यंत चाललं आणि आम्हाला झोपायला तीन वाजले, फार लेट झालं होतं. तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्लॉग? लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, जो की असणार आहे गिफ्ट ओपनिंगचा. लग्नामध्ये जेवढे पण आपल्याला गिफ्ट्स आले आहे, अ, वहिनीच्या साईडनी, आपल्या साईडनी सगळ्यांचे गिफ्ट्स आपण ओपन करणार आहेत. तर स्टे ट्यून राहा.